मी सचिन सोनवणे, महाबीज छत्रपती संभाजीनगर. आज आपण आलो आहोत श्री दत्तात्रय काकडे यांच्या शेतामध्ये. त्यांच्या अद्रकीचं आज काढणी चालू आहे. तर अ, यांनी महाबीजकडनं Trichoderma, P S B, K M B आणि ॲझोटोबॅक्टर अद्रकीसाठी जैविक शेतीचा प्रयोग म्हणून त्यांनी वापरलं होतं. आज आपण त्यांना विचारणार आहोत त्यांची काय प्रतिक्रिया आहे. तुम्ही ज्यावेळेस वापरलं होतं तर तुम्हाला काय अ, याचा अनुभव आला?
अनुभव, रिझल्ट चांगला आहे त्याचा सर.
चांगला आहे का? तुम्हाला सड वगैरे काही जाणवली का यावर्षी?
नाही, सडच नाही लागली.
साधारणतः या वर्षीचा आपण जर ट्रेंड बघितला तर जिल्ह्याभरात भरपूर अ, लोकांचे, जवळपास पन्नास साठ टक्के लोकांच्या अद्रकीला अ, सड लागली. बुरशीमुळे त्यांच्या अद्रकी खराब झाल्या. आपल्या अद्रकीला काही सडीचं वगैरे प्रमाण?
नाही, सडीचं प्रमाण नाहीच आहे. ते त्या पाणी वाहिलं होतं एका कोपऱ्यामध्ये, ते पाण्यामुळे झालं होतं.
हा पाण्यामुळे. बाकी सगळा प्लॉट तुमचा चांगला आहे.
बाकी हां
बाकी तुम्हाला अद्रकीची क्वालिटी कशी वाटली?
चांगली आहे.
चांगली वाटली का? आणि अ, उत्पन्न कसं येईल? आता काढणी चालू आहे तुमची, किती होईल अद्रक असं तुम्हाला वाटतं?
हम्म, एकरी शंभरपर्यंत होईल ते. आठ हां आठ आठ क्विंटल बी नाही.
शंभर क्विंटल एकरी अद्रक होईल. आठ क्विंटल बेण्याला शंभर क्विंटल. सर्वसाधारण बाकीच्या लोकांपेक्षा तुमचा खर्च कमी झाला का जास्त झाला?
कमी झालं खर्च, खर्चच नाही केला.
कमी झाला. खर्च एक कमी केला तर दोन वेळेस औषध सोडलं.
फक्त आपलाच औषध सोडलं दोन वेळेस,
बाकी काही तुम्ही रासायनिक खतं वगैरे काही मग प्रमाण कमी केलं का ते सोडलेच नाही काही?
बाकी काही नाही. नाही, कमी केलं.
कमी केलं प्रमाण, त्याच्यामुळे कमी खर्च झाला. क
रासायनिक काय तीन थैले टाकले फक्त,
तीन थैले टाकले तुम्ही, बाकी दुसरं काही वापरलं नाही.
बाकी काही नाही, काहीच नाही वापर.
म्हणजे बाकीच्या लोकांपेक्षा तुमचा खर्च कमी झाला आणि उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळालं ह्या जैविक पिकांमुळं.
चांगलं.
चालेल. बाकी बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल त्याच्यामुळं?
काय नाही, हेच कमी खर्चामध्येच उत्पन्न जादा काढायचं.
चालेल, ठीक, धन्यवाद.